महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभ्यासू व कार्यक्षम महाराष्ट्र प्रदेश राज्य उपाध्यक्ष तुषार दादा गिऱ्हे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य पक्षप्रवेश व पदग्रहण सोहळा शानदार पद्धतीने आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. या प्रसंगी पक्षप्रवेश करणाऱ्या शेकडो तरुणांचे तुषार दादा गिऱ्हे यांनी पक्षाचा दुपट्टा व प्रमाणपत्र देऊन त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी पक्ष प्रवेश करणाऱ्या शेकडो तरुणांनी राजसाहेब ठाकरे यांचा जयघोष केला. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अभ्यासू व कार्यक्षम महाराष्ट्र प्रदेश राज्य उपाध्यक्ष तुषारदादा गिऱ्हे यांच्या उत्तम संघटन कौशल्य व सर्वांना बरोबर सोबत घेऊन चालले, यामुळे नागपुरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद वाढवीत असल्याबाबत पक्षप्रवेश करणाऱ्या शेकडो तरुण तरुणींनी तुषारदादा गिऱ्हे यांचे कौतुक व अभिनंदन करीत त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी संवाददाता संजय मिरे यांनी तुषारदादा गिऱ्हे व अन्य पदाधिकारी यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. चला तर मग बघूया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो हा जो गजर आपण ऐकतो आहे, हा नरेंद्रनगर या भागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे आज आपल्यासोबत तुषारजी गिरे आहेत, आज यांचा वाढदिवससुद्धा आहे आणि या अनुषंगानं आज मोठ्या प्रमाणावर शहरातील बऱ्याच लोकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मोठे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि एक शक्ती, एक ताकद आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या नागपूर शहरामध्ये दिसते आहे. दिवसागणिक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तमाम मग ते पदाधिकारी असतील, तमाम कार्यकर्ता असेल, हे बरेच आंदोलनं करत असतात, सरकारच्या विरोधात असेल आहे, प्रशासनाच्या विरोधात असेल आहे, लोकांच्या हितार्थ त्यांना न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना नागपूर, स्पेशली नागपूरचे मग ते पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि त्याची उपशाखा जेही असतील, मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले जातात. अधिवेशन काळातसुद्धा फार चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काम केलेलं आहे आणि या कार्याची पावती म्हणून आज तरुणांचा कल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आपोआप ओढल्या गेलेला आहे. ज्या लोकांना माहिती नव्हतं, ज्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, आंदोलनाचं जेव्हा कार्य बघितलं तेव्हा त्यांना पण राहवल्या गेलं नाही. त्यांनाही वाटलं की आज या शहरात, आज या राज्यात जर खरी कोणती आपल्या या लोकांची जर पार्टी असेल, आपल्या सामाजिक भावनेतून काम करणारी जर कुठला पक्ष असेल तर तो फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. हे जेव्हा त्यांना कळलं, मोठ्या संख्येत, शेकडोच्या संख्येत आज या ठिकाणी तुषार गिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये तरुणांनी प्रवेश घेतलेला आहे. आपण थेट जाऊया या ठिकाणी. आपण सर्व बघतो आहे या ठिकाणी सर्वच ज्येष्ठ, सर्व ज्येष्ठच आहेत आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येत आलेले आहे. मग तमाम महिला कार्यकर्ता असतील आहे आणि पुरुष हे सुद्धा या ठिकाणी आहेत. तर आपण थेट जाऊया पहिले तुषार गिरे यांच्याकडे आणि त्यांना आपण विचारूया, दादा, ज्या पद्धतीचं आज शेकडोच्या संख्येमध्ये जे पक्षप्रवेश जो होऊन राहिलेला आहे, कसं वाटतं तुम्हाला, काय माहिती देता?
जय महाराष्ट्र, जय मनसे. मी माननीय पक्षाचे अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांना खूप खूप, यांचं जितकं बोलावं तितकं कमीच आहे, कारण की पक्ष वाढणीसाठी राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे तसेच वरिष्ठ पदाधिकारी मुंबईचे असू द्या, नागपूरचे असू द्या, आमचे नागपूरचे दोन्ही शहर अध्यक्ष सातत्याने कार्य करत असतात. किशोरजी भाऊ, चंदूभाऊ, विशाल भाऊ, सचिन भाऊ, सगळे पदाधिकारी एकजुटीने लढा देत असतात. लोकांचे जे प्रश्न असते, प्रश्न सोडवण्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कल असतो. आमचा नगरसेवक आला नाही तरी चालते, ते पण लोकांचे जे प्रश्न असते हे प्रश्न सोडवणे हे महत्त्वाचं एक उद्दिष्ट आहे नवनिर्माण सेनेचं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे कामकाज कशा पद्धतीचं आहे याबद्दल तुषार गिरे यांनी माहिती दिलेली आहे. दस्तूरखुद्द यावेळेला आपल्यासोबत चंदू लाडेजी आहेत, त्यांना आपण विचारूया. चंदूभाऊ, ज्या पद्धतीने आज हा पक्ष दिवसागणिक वाढत आहे, कसं वाटतं तुम्हाला? नागपुरामध्ये जर आपण बघितलं तर अन्य जे पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते पण फार मोठे आहे, मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना वेळोवेळी जे आंदोलन करतात, कसं वाटतं तुम्हाला?
बघा, सन्मान्य राजसाहेबांनी आम्हाला जी जबाबदारी दिली आहे ती उत्तमपणे आम्ही निभावण्याचा प्रयत्न करतो आहे. राजकीय पक्षाचं काम असतं जनसामान्याचे प्रश्न उचलणं, त्यांना न्याय भेटून देणं, त्यांना न्याय भेटून देण्यासाठी प्रयत्न करणं आणि ते सतत अविरत आम्ही करत आहोत. आमचे सर्व पदाधिकारी, सर्व सेलचे पदाधिकारी हे या पद्धतीचं काम करत आहेत. त्याच्याचमुळे हे जी कामं आहेत आम्ही प्रशासन दरबारी, शासन दरबारी उचलून लोकांपर्यंत पोचतो आहे. त्यामुळेच लोकांचा आमच्याकडे विश्वास वाढतो आहे आणि तो जो विश्वास वाढतो आहे तो या माध्यमातून दिसतो आहे की आज आम्हाला आमच्याकडे शेकडोच्या संख्येत पक्षप्रवेश झालेले आहे आणि असंच काम आम्ही सतत करत राहू अशी आमची बांधिलकी आहे आणि सन्माननीय राजसाहेबांना अभिप्रेत असं काम आम्ही सतत करत राहू.
सतत करत राहू अशी ग्वाही या ठिकाणी चंदू लाडे यांनी दिलेली आहे. यावेळी आपल्यासोबत विशाल बडगे सुद्धा जुळलेले आहेत, त्यांना पण विचारू. विशाल दादा, ज्या पद्धतीचं आज हे जे कामकाज सुरू आहे आणि मोठ्या संख्येमध्ये आज तुषार गिरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं का होईना आणि एक आंदोलनाची दखल घेऊन आज तरुण वर्ग, तरुण असेल तरुणी असेल, मोठ्या संख्येमध्ये यांचा पक्षप्रवेश झालेला आहे, लोकसभा विधानसभेला कसं बघता?
हे बघा, कारण महाराष्ट्रातलं जे राजकारण चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये त्या राजकारणाला कंटाळून आज मोठ्या संख्येने राजसाहेबांच्या विचारावर प्रेरित होऊन आणि राजसाहेबांवर विश्वास ठेवून हे लोक आज आमच्या पक्षात आणि मान्य राजसाहेबांच्या पक्षात प्रवेश करत आहेत. ज्या आजचा दिवस असा नाही आहे, तुमच्या चॅनलच्या मार्फत मी आमचे नागपूर शहराचे शहर उपाध्यक्ष तुषार भाऊ गिरे यांना वाढदिवस शुभेच्छा देतो आणि त्यांचं या दक्षिण पश्चिममधलं काम बघितलं, कारण आजच्या परिस्थितीमध्ये या दक्षिण पश्चिममध्ये खुद्द CM, deputy CM Devendraji Fadnavis इथले आमदार असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने त्यांनी या दक्षिण पश्चिममध्ये काम सांभाळलेलं आहे, आम्हाला असं वाटून राहिलं की पहिले वाटत नव्हतं, ज्या पद्धतीने भाऊनी दक्षिण पश्चिमचे विभाग अध्यक्ष असताना सांभाळलेलं आहे, त्याच पद्धतीने आज उपशहर अध्यक्ष असताना सांभाळत आहे आणि ही एवढी टीम त्यांनी आज जमा केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं काम चांगलं आहे म्हणूनच त्यांच्यावर विश्वास ठेवून लोकांनी प्रवेश केलेला आहे.
बिलकुल, त्यांच्यावर विश्वास ठेवून आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन या ठिकाणी हे संपूर्ण शहरातील, जिल्ह्यातून, तहसील पातळीवरून मोठ्या प्रमाणावर सर्व कार्यकर्ते आले आहेत आणि त्यांनी मनसे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. राजसाहेब ठाकरे यांच्या कार्यावर खुश होऊन त्यांची कार्य करण्याची जी प्रणाली आहे, त्यांचं तंतोतंत पालन हे नागपूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तमाम, मग ते पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील, ते मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढा देत आहे, करत आहे आणि सातत्याने या लोकांचे जे प्रश्न आहे ते उचलून धरत आहे. आणि याचाच एक आनंद म्हणून लोकांनाही माहिती आहे की आज शहरामध्ये बऱ्याच पार्टी आहे, मग त्या राष्ट्रीय पार्टी असतील आहे, क्षेत्रीय पार्टी असतील आहे, मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या ताकदीनं आज उभी आहे, कुठे ना कुठे विधानसभा लोकसभामध्ये विरोधकांना सुद्धा चणे खावे लागतील आणि अशा प्रकारची पूर्ण तयारी, एक रणनीती आखल्या गेली आहे आणि लोकांचा आपसुकच कल या ठिकाणी आलेला आहे. ही फार मोठी एक जमेची बाजू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. कॅमेरा पर्सन विशालसह संजय मिरक, karanews, Nagpur.